लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाला आत्तापासून सुरुवात झाली आहे. नाशिक महापालिकेनं अकरा हजार कोटींचा तर त्र्यंबकेश्वर नगरपालिकेनं प्रथमच एकशे पासष्ट कोटींचा आराखडा पालकमंत्र्यांसमोर सादर केला. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी नियोजन आराखड्यात जिल्ह्यालगतच्या तीर्थक्षेत्रांच्या विकास कामांचा देखील समावेश करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात काल शुक्रवारी पालकमंत्री दादा भुसे यांनी सिंहस्थ नियोजनाबाबत अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शासनानं कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी विविध समित्या स्थापन केलेल्या आहेत. पालकमंत्री दादा भुसे हे जिल्हास्तरीय समितीचे सहअध्यक्ष असल्यानं त्यांनी नियोजनाबाबत आढावा बैठक घेतली. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार हेमंत गोडसे, आमदार हिरामण खोसकर, नितीन पवार उपस्थित होते. कुंभमेळ्याची मोठी जबाबदारी नाशिक महापालिकेवर असल्यानं दळणवळण, भूसंपादन, वाहनतळ, कायदा सुव्यवस्था, पाणीपुरवठा, आरोग्य व्यवस्था, निवास व्यवस्था, विद्युत तसेच वाहनतळ नियोजनाचा आराखडा महापालिकेच्या वतीनं सादर करण्यात आलेला आहे. पालिकेनं सादर केलेल्या आराखड्यात एकूण तेरा विभागांचा समावेश आहे. प्रत्येक विभागानं आपला स्वतंत्र असा आराखडा तयार केलेला असून पालिकेचा एकूण आराखडा अकरा हजार कोटींचा झालेला आहे. महापालिकेचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य, पाणी पुरवठा, विद्युत विभाग, घनकचरा व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन, उद्यान, माहिती तंत्रज्ञान, सिटी लिंक, तांत्रिक विभाग, भूसंपादन आणि मनुष्यबळ विभागाचा या नियोजनात समावेश आहे. या विभागाचा एकत्रित असा अकरा हजार कोटींचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. यावेळी पालकमंत्र्यांनी यामध्ये काही सूचना देखील केलेल्या आहेत. जिल्ह्यातील अन्य तीर्थक्षेत्रांवर देखील सिंहस्थात गर्दी होण्याची शक्यता असल्यानं अशा तीर्थक्षेत्रांचा विकास, रस्ते, पाणी आदींचा आराखड्यात समावेश करावा अशा सूचना मांडण्यात आलेल्या आहेत. याशिवाय त्र्यंबकेश्वर लगत असलेल्या शासकीय जमिनींचा वापर सिंहस्थासाठी करता येणं शक्य असल्याचंही भुसे यांनी म्हटलंय. मागील कुंभमेळ्यातील कामकाज आणि त्या संदर्भातील अनुभव लक्षात घेऊन पुढील कुंभमेळ्याचं नियोजन करण्याच्या सूचना यावेळी पालकमंत्र्यांनी केलेल्या आहे. प्रयागराज, उज्जैन आणि हरिद्वार येथे कुंभमेळ्याचं कसं नियोजन केलं जातं याबाबतची माहिती घेण्यासाठी अधिकाऱ्यांचे एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी पाठवून अंतिम नियोजनात सुधारणाचा समावेश करण्यात यावा अशा देखील सूचना यावेळी मांडण्यात आलेल्या आहे. तर त्र्यंबकेश्वरला सिंहस्थ कुंभमेळा भरत असला तरी पालिकेकडून स्वतंत्र असे नियोजन करण्यात येत नव्हते. यंदा प्रथमच मुख्याधिकारी श्रिया देवचक्के यांनी एकशे पासष्ट कोटींच्या पहिल्या टप्प्यातील आराखडा तयार केलेला आहे. एकूण पाच टप्प्यात नियोजन आराखडा तयार केला जाणार असून पहिल्या टप्प्यात पार्किंग, हेरिटेज कॉर्नर, घाट विकास, शौचालय, सोलर पॉवर, सिटी गेट, चौक सुशोभीकरण, पाणी नियोजन आदींचा समावेश करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.